हा मंदिर आहे, बाहेर बसायला वगैरे छान आहे. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, सुप्रभात. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Patil Family in Oman. मला नको पाणी. आणि सकाळी चाललो आम्ही मंदिरामध्ये, कृष्णा टेम्पलला, मस्कतला आहे. आम्ही दर्शन केले होते सगळ्यांनी, आईने नव्हतं म्हणजे अजून गेली नाही ती, तर तिला आज तिथंच घेऊन चाललोय. सकाळी उठून सगळ्यांना नारळ पाणी प्यायला आहे नाही चाललोय, कारण जेवणाला दुपारी यायचं आहे घरी. लवकरच दर्शन घेतो सकाळी, त्याच्यानंतर मग आम्ही घरीच. तर चला आमच्या बरोबर तुम्ही पण. सावकाश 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 आहे.
जीदाबजी.
सोबत ना चालाच मला वाटतं उठून. चिंटू बिंटू कुठे आहे माझा?
तुला आशीर्वादाची पोरगी काय हाक मारते का? आजी मावशी.
माई मावशी, तिची मम्मीच माई बोलते ना, मग ती बोलते माई मावशी.
पाणी टाकतायत. मार्केट आत्ता चालू झालं, पण
म्हणजे आपण अजून पप्पा चालत नाही दुकानात.
ऊन नाही आहे, बरं वाटतं जरा, जास्त गरमी नाही एवढी होते अजून.
पप्पा शेवढा आठ वाजता येऊन मग काय करतात काय घरात?
उशीर झाला,
त्यांच्या काही विधी असतात करायच्या, सगळे विधी असतात त्यांच्या, औषध गोळ्या हे ते सगळं
हा,
ते गोळ्या घेऊन उशिरा येतात थोड्या.
लागाय.
साडे नऊ वाजलं.
शेट असेल सोबत त्या. सकाळी लोक मार्केटमध्ये आले.
मध्ये आली म्हणजे येतातच ना.
हा सगळं सायलेंट इलाका आहे, म्हणजे वस्ती राहणारी थोडा ह्या सिटी पासून इकडं आउट साईडला किचकिच सगळा कमी हो, शांतता.
तर आम्ही निघालो. तिथून आम्ही राहतो तिथून जवळच आहे, जवळपास गाड गाडीने दहा मिनटं लागतात. हा एरिया पूर्ण शांत आहे, म्हणजे सिटीपासून आय आतल्या साईडला आहे. इथं सगळे राहणारी लोकं आहेत. ओमानी म्हणजे जिथं शोर शराबा जास्त आवाज तिथं राहणं कमी असतं.
बापू बोलायचं ना, आम्ही यायचो चालत ते इकडं आज ऊन पण नाही म्हणून बरं आहे.
ते आउटसाईडला खूप लांब जागा घेऊन ती लोकं राहतात, जरी कोणी बाजूला नसेल तरी पण चालतं. तर निघालो, प्रचंड गरमी होती, ऊन नव्हता पण तरी पण खूप गरम उखडल्यासारखं वाटत होतं.
सगळीकडे रेसिडेन्सीच आहे.
तर आई तेच म्हणते की इकडं अजिबात शांतता. मी म्हटलं सुट्टी आहे त्याच्यामुळं लोकं लवकर उठत नाही, असतात आपल्या आपल्या घरी.
इकडं ओमानी गजबजल्या जागेत नाही राहत, त्यांना शांतता पाहिजे हो, म्हणून लांब लांबून कुठं कुठं जागा घेऊन ती लोक घरं बांधतात.
आणि हा एरिया तसाच होता की म्हणजे शांत होता, सगळे राहणारे लोकं असल्यामुळे जास्त तर चहलपहल नाही आणि जास्त दुका दुकानं वगैरे पण काहीच नाही.
आणि रुई कसा प्रॉपर गजबजलेलं आहे, कारण तिथं सगळे शॉप मार्केट सगळं आहे त्याच्यामुळं. तर आता जवळपास आम्ही येऊन मंदिराजवळच पोचलो. झाडं खूप छान लावली आहेत मंदिराच्या बाहेर, एकदम प्रसन्न वातावरण वाटतं तिथलं एकदम.
हा इथं आहे मंदिर.
आणि सुट्ट्या असल्यामुळे बरीचशी लोकं आली होती आज दर्शनासाठी. लोकं टॅक्सी करून पण येतात इथे, ज्यांच्याकडे गाडी नाही. तर एक दोन टॅक्सी आमच्या बाजूने पण गेल्या. तर इकडं बाहेर पण पार्किंग आहे, पण ती पार्किंग फुल होती. पण इकडे मंदिराच्या पाठीमागे पण पार्किंगसाठी खूप मोठी जागा आहे, तर तिथेच आम्ही चाललो होतो. नेहमी आम्ही तिथेच गाडी पार्किंगला टाकतो, बरं आहे ते पण मंदिराचं.
मी एकदम सकाळी आली असते.
हे पण इथून मंदिरातून जाण्यासाठी दरवाजा आहे. इथं हॉल पण आहे मंदिराचा, जे कोणी बुक करून आपला काही कार्यक्रम असेल तर करू शकता. तर बरीचशी लोकं सकाळी येऊन दर्शन करून पण निघाली होती. आम्हाला रोडला चालत पण माणसं बरीचशी मिळाली. पण हा पार्किंग पूर्ण एरिया आहे, म्हणजे स्लॉटच आहे पूर्णपणे पार्किंगचा, खूप मोठा आहे.
पार्किंगला असे गर्दी गिर्दी काय नसतं ना.
तिथं पार्किंग करण्यासाठी बसेस वगैरे करून पण लोकं आले होते पार्किंगला गाडी टाकलेल्या.
कितीतरी
तर हा पूर्ण असा एरिया आहे. आम्ही पण उतरलो. तर दर्शन झालं आणि आम्ही आता निघतोय. सॉरी, व्हिडिओ नाही करू शकत किंवा फोटो पण नाही घेऊ शकत. इथं शिव मंदिरला आहे, म्हणजे आतमध्ये नाही, बाहेर आपण फोटो वगैरे काढू शकतो, असं काही नाही, पण इथं नाही आहे, त्याच्यामुळे जबरदस्ती काही काढून फायद्यात नाही. तर दर्शन झालं, प्रसाद पण भेटला चांगला. त्याचबरोबर इथं छास होता तर ठेवलेला सगळ्यांना दुपारच्या याला, म्हणजे गरमी होते दुपारी नाही, सकाळच आहे पण प्रचंड गरम होते, सचिन आहे इथं मला वाटतं.
आज ऊन कमी नाही, कुठं आहे ना.
पाठीमागं नाही ना.
कोण नाही.
बरोबर.
तर निघालो, बरेच माणसं आहे. आणि आज मंदिर म्हणजे मंदिर उघडा असतो पण दर्शन देव सगळे पूर्ण बंद केले, म्हणजे झाकलेले असतात, पडद्याखाली असतात पूजा झाल्यावरती.
दर्शन व्यवस्थित.
पण आज सगळे कृष्ण भगवान जे दिसले तिथे कसे आहेत मी आता पहिल्यांदाच बघितले दोन वर्षामध्ये, नाही तर आम्हाला नेहमी पडदा असलेलाच दिसायचा.
बीचला
आज बीचला नंतर जायचा बच्चा आता.
तुम्हाला पाहिजे पिशवी? तुम्हाला पाहिजे
हम्म, गरम झालं बघ.
ते पिशवी तरी पप्पा एकच आहे तो संपला.
हा मंदिर आहे, बाहेर बसायला वगैरे छान आहे.
दर्शन झालं, आईला सोडली आणि आम्ही थोडे शॉपमध्ये आलो, कारण आज निघणारच आहोत, त्याच्यामुळं थोडी शॉपिंग करायची होती. म्हणजे घरची ग्रॉसरी, तर तेल वाल तेलाच्या प्राईस म्हणजे काय डोक्याला चढलेल्या असायच्या. आज तर काय ऑफरच नव्हती तेलामध्ये, तर तेच घ्यायचं होतं. कडधान्य वगैरे होते, थोडी भाजी, थोडी फळं घ्यायची होती, कारण दरची पण शाळा चालू होते. <laughs> तर सचिन डाळींचे भाव बघत होता, म्हणतो खूप एकदम हाय आहेत आता भाव आपले. आता काही सणवार त्योहार आहे नाही, त्याच्यामुळे काही ऑफर लागणार नाही आपले नाही, पण जे ओमानी लोकांचे म्हणजे अरेबिक लोकांचे असं, त्यासाठी मसाले वगैरे काही नको होतं, फक्त मग अंडी पाहिजे होती. तिथं ऑफर होती, कारण इथे पुस्तकं असतात प्रत्येक शॉपची, तर त्याच्यात होती, पण तो तिथे लावलेलाच नव्हता. तिथे विचारली तर तो म्हणतो थांबा. मी ह्याने ऑफर टाकले, पण त्यांनी त्याचा सेक्शनच नाही ठेवलेला लावून, दुसरे सगळे होते, तेच कन्फ्यूज झालेले. नंतर आम्ही फोटोतून दाखवला, हा आपण दाखवू शकतो तिथे जी ऑफर लागले, मग ती लोकं आपल्याला तो आणून देतात. असं अरे तुरे म्हणजे हेडछाड नाही करत की नाही नाही काय नाही, असं काही नाही, चांगलेपणे आणून देतात. तर आम्ही आलो, दर्शन चांगलं झालं व्यवस्थित. त्याचबरोबर मंदिराच्या आतमध्ये फोटो किंवा व्हिडिओ शूट अलाउड नाही आहे. इथं कृष्णा टेम्पलला नाहीच आहे. तर दर्शन मस्तपैकी झालं, प्रसाद पण भेटला आणि आज खूप गर्दी होती. आणि कृष्णजी दिसले, कारण दरवेळेस जातो त्यावेळेस पडदा असतो. आज आई पण सोबत होती. विरलने आईने नव्हतं बघितलेलं, पहिल्यांदाच बघितलं. तर मस्तपैकी दर्शन झालं. त्याचबरोबर मग आम्ही आलो तिथून आणि नंतर मार्केटमध्ये गेलेलो. आईला इथं सोडली कारण जेवण बनवायचं होतं. त्याच्यानंतर जातोय मग मी पण आता हेल्प करायला, कपडे धुवून काढलेत आणि चपाती बनवायला आई गेले, तर तिला पण आता मदत करायला जाते. तर चला, संध्याकाळी पण आज निघायचं आहे लवकर जेवण वगैरे करून. सचिन आलेत नाही, झोपलेत, <laughs> गाडी चालवायची आहे त्यांना. उशीर होतो जाईपर्यंत, रात्रीचे बारा वाजतात आणि मग दुसऱ्या दिवशी परत त्यांना ऑफिसला जायचं असतं, मग सगळ्याच गोष्टी बघायला लागतात. आता पुढच्या आठवड्यात येऊ मग. त्यांनी ह्या हप्त्याला मॅचला त्यांच्या टाटा बाय बाय केलं नाही. पुढच्या ह्यात मग वस्तीला नाही येणार, शुक्रवारीच येऊ, त्यांची मॅच वगैरे संपल्यावरती डायरेक्ट. तर चला, जेवण बनवायला जाते आता.